लय ताण नको, अन्याला गाडी चालवाय दिली. म्हणलं चालवतोय का बघा, फर्स्ट टाइम चालवतोय.
पहिल्यांदा चालवतोय.
हा जमते का, कसं वाटतंय अन्य?
बरं वाटत.
नमस्कार सर्वांना. आता आहे दुपारचा टायमिंग. ह्यांना चाललंय चालवलंय बारामतीला.
पुढे घातली
काय झालंय, गाडी सोडून यायचंय. गाडी वीसच्या पुढं पळा नाही स्पीड.
पळते की, पण ती एरर आल्या पळा नाही.
एरर येतंय लगेच थोडं पुढे गेली की
नाही, आणि शाळेपासून आलो घरी तर नाही आलो.
असं मग नाही, शाळेपासून आलो की येत नाही एरर. कधी येतो माहितीये का? आपण गाडी चालवली का आणि स्पीड कमी केली का एरर लगेच येतो आणि गाडी झिरो स्पीडवर होती.
आणि स्पीड कमी केली की एरर येत या.
पळानाच.
हा, जास्त का नाही, पंचेचाळीसच्या स्पीडने आणली की आहे ना.
हा, एरर कधी येतो? एकदा तीसची स्पीड ठेवली का तीसचीच ठेवायची, कमी नाही केलं. कमी केल्या मग येते.
गाडी जी बिघडली तिला मग नीट करायची. आणि मग ह्या गाडीत बी आम्ही आता काय झालंय, तुम्हाला म्हणलं होतं ना मित्रांनो, बटणं याच्यात मॅटर असा झालाय की कसं काय काय झालं, बटन जिल्हा पुणे निवडला होता, पण नाशिक कसं काय झालंय काय जण, नाशिकलाच गेलंय डायरेक्ट. तिथनं फोन आलता बटन, ती म्हणली बटन इकडं आलंय तुमचं काहीतरी पार्सल आलं आहे का नाही नाही. आता ती म्हणली परत तिथनं त्यांना पत्ता दिला, पिनकोड दिलं, म्हणलं द्या इकडं पाठवून, तर देतो म्हणली. आणि ते कसं आपल्या नावाने तयार झालेलं आहे ना, त्याच्यामुळं दुसऱ्याला जाऊन काय उपयोग नाही त्याचा. गुड न्यूज होती गेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हणलं होतं, पण सगळ्याच बट्ट्या झाला.
नाही पप्पा, पण दोन आले तर एक एक तिकडे गेले ना.
काय झालंय काय जण, एक तिकडे गेलंय, एक इकडं आलंय आणि एक अजून मागच राहिलंय. ती एक एक आधी आधी मागावली असती तरी तीन मागावली, तिथे सगळा गोंधळ झालाय सगळ्या संघाचा.
आपल्याला वाटलं तिने संघटित येणार एका दिवशी.
हा ना, असं नाही. चला चाललोय आता बारामतीला, दिलाय पत्ता, येईल इकडे माघारी.
अरे नेवरा
घेतली कुठे,
एसी लावा की लय उकडते. गॅस आहे का? आहे.
गरम झाली गाडी उन्हाळली थोडी, गरम आहे ना, गार व्हायला वेळ लागणार.
हो, सॉरी, इकडून येते मी, इकडून बघते.
तुला पिझ्झा खायचा का का वडापाव?
नाही, बर्गर पिझ्झा खाल्लाय मी, बर्गर एकदा सुद्धा नाही खाल्ला.
बर बर्गर कसलं असतं काय जण, तिलाही महाग असेल, कितीला काय जण ते,
वडापाव थोडक्यात थोडक्यात वडापाव सांग. पिझ्झा कितीला होता रे? पुरी पण नको, पाणीपुरी सारखीच खाते मी. पाणीपुरी वाली बेळती तसलं नको, ते सारखीच खाते पप्पा.
तसलं नको का?
ह्याच्यात नाही की के एफ सी मध्ये बारामती आहे का?
कुठं के एफ सी मध्ये काय काय आहे तिथे?
के एफ सी मध्ये चिकन लॉलीपॉप हे सगळं भेटतं तिथं,
चिकन लॉलीपॉप त्यात माहिती का? कोण सांगितलं
सगळं भेटतं. आपलं ते मॅकडॉनल्ड्स आहे की काय त्याचं नाव लक्षात येत नाही, म्हणायलाच येत नाही.
कशाचा
ती अं,
काय रोड भंगार रोड
गाडी तिथं निमी नट इथंच पडलं तो.
काय करते नाही कशा गोतावला. चला अन्य बी आलाय गाडी घेऊन माग आमच्या.
गाडी सर्व्हिसिंगला टाकली, ध्यानातनच गेलं हे बिल काढायचा.
आलं का?
बरं असं नाही टाकली.
तुला माहिती का मॅरेथॉनला येताना मी गाडी चालवली, चालवली ना तिथपर्यंत मी चालवली.
हो हो अन्य म्हणतोय बारामतीत त्यांनी गाडी चालवली.
पण एवढ्या सगळ्या गर्दीत न मी आणली.
होय नाही
बाबा मी चालवलीच नाही म्हणा. मॅरेथॉनला आलते त्यावेळेस मी चालवलेली का नाही? तुम्ही फक्त व्हिडिओ काढत होता का?
नेने बी चालवलेली, नेने बी चालवती गर्दीत, अन्य बी चालवतो.
मला काळा रस्ता आता मी एकटा म्हणलं तरी येईन. काय हे तर नुसतं येऊन सांगायचंय सगळं. मम्मीचा नंबर द्यायचा, फोनची गरज नाही का ना
गाडी व्यवस्थित करून देत नाही. ठीक आहे, इथं घेतलं
शोरूम.
नुसते रिक्षा राहून हो का असे काहीतरी करते ती.
आपल्यापेक्षा. तुम्ही येऊ आपण एकदा आलतो या मॉलमध्ये, मम्मी कपडेच घेऊन यायला प्राइस टॅग बघायची, चला बाहेर नको मम्मी बघू काय तर खाऊ खाऊ काय तरी.
काय म्हणतो अन्य? हा काय खायचंय अन्य आता? हा काय खातो? बस बस आव बस दोन मिनिट. ने ने हो का बर्गर यो बर्गर. ज्ञानेश्वरीला बर्गर खायचं होतं, खास बर्गर बघायसाठी. होय अन्य बरं वडा. हे दोस्त भेटल्यात कळच. नमस्ते, तुमचं काय ट्रॅव्हल? हा बर बर. काय नाव आणि या गुरुकृपा का?
गुरुकृपा ट्रॅव्हल्स.
इन्स्टाला I D का? बर बर. बर्गर कसला लागला का नेने? छान लागला. आणि हे दोस्त भेटले तर इथंच राहिला सूर्यनगरीत, त्यांचं ट्रॅव्हलचं आहे मित्रांनो. तुमचं नाव काय म्हणजे विसरून गेलो.
स्नेहांकित, स्नेहांकित लावण.
हा इंस्टाग्रामला बी फॉलो केलंय आणि त्यांनी लस्सी सांगितली परत मित्रांनो. असं म्हणजे आता इथनं गाडी सर्व्हिसिंग टाकायला आलतो आम्ही टू व्हीलर, मग ती परत जायचं कसं म्हणून त्यांनी मूळ बारकी गाडी घेतली मी ती आपली मोठी गाडी म्हणलं आता जाऊ जाता आता थोडं सामान बी न्यायचंय अजून.
हा हा हा.
मला इथनं बाहेर
फिरायचं किंवा खायचं असलं ना माझं पूर्णपणे असतं.
हा असतं खाया म्हणलं की नेहमीच तेवढं हा असतं. होय नाही ना? असलं कडक ऊन आहे ना की डेंजरस. होय नाही नाही पोरांना उन्हाचं सुद्धा काय वाटत नाही, नुसते हिंडते तिथे गरा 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 गरा. तिथं सारं पॅक झालं होतं उन्हामुळे, माणसं सगळीच गेली, आमची एकच गाडी राहिली फक्त इथं. काय म्हणते नेहमी लस्सी पिलती नेहमी, बर्गर खाल्ला, पण कसं आहे नेहमीला म्हणलं नाही the best काय the beans, हा विसरून जाते म्हणलं त्यांना the beans पाजावं थोडस, त्यांना आणलंय आता. इथं हे आमच्या मित्रांचं एम I D C आहे. ओके बसा तिथं. ज्ञानेश्वरीच्या मैत्रिणीच आहे, हाय का नाही? भाव आहे मैत्रिणीचा. तर मित्रांनो काय नाव आहे तुझ्या मैत्रिणीचं?
सायली.
सायली. सायली मेत्रे. बर तुझ्या मैत्रिणीचं आहे. सासरवाडी हॉटेलला जायचं होतं त्यांना, पण आज सोमवारचं नेमकं बंद असतं.
परत न जाऊ कधी.
परत न जाऊ नेमकं हो का आज बंदच आहे. <laughs> हा हा हो किती सासरवाडी हॉटेल.
इथे का?
अन्य तुला पिझ्झा आवडत नाही का?
मी त्यावेळेस चार फ्लेवरचा पिझ्झा.
नाही आवडतो की, पण सगळ्यात पहिल्यांदा घेतलेल्याची स्टोरी सांगतोय हो मी.
पप्पा तिथं
सगळ्यात पहिल्यांदा घेतला आणि हीच निघला
चीज पिझ्झा.
काय
चीज पिझ्झा मागवलेला आणि ती चीज पिझ्झा मला वेगळाच लागायचा.
<laughs>
पप्पा हो का तुझं झालं का पप्पा?
पहिले दोन दोन स्लाइस चांगले लागल्या, परतच लय वेगळा लागायला लागला.
चिवीन आणीच राहिली आणायची, पण असं आता
पप्पा
अनुला चल म्हणलेलं,
ब- मी येणार होतो एकटा, ते म्हणलं नेहमी यायचं का आता मोठी गाडी म्हणलं.
पप्पा अन्या सॉरी अण्णाच म्हणते या गणेश मामा मी आत्या आणि दिदूनी आलतो का नाही त्यावेळेस आम्ही चार फ्लेवरचा पिझ्झा मोमोज घेतलेला आणि त्यासोबत कॉफी कॉफी नव्हती घेतली.
कोल्ड कॉफी लय ताण नको, आणण्याला गाडी चालवाय दिली, म्हणलं चालवतोय का बघा, फर्स्ट टाइम चालवतोय.
पहिल्यांदा चालवतोय.
हा
हम्म.
जमते का? कसं वाटतंय अन्या?
बरं वाटतं.
भारी वाटतंय? हा भारी वाटतंय का?
हा.
अरे वा, अन्याला भारी वाटतंय. नेले नेले सुद्धा चालवल बाबा गाडी.
अहो, मला भीती वाटते.
रेस कमी कर,
मी दरवाजा उघडून ठेवलाय
थांबव बरं, थांबवायची का?
बाबा, मी दरवाजा उघडून ठेवलाय.
हम्म अगं उघड, हे न्यूटन कर आता. इतकं काय सहज हलवायचं होतं. हा.
हा कर चालू.
हम्म. थांबवा येते का बघितलं त्याला. हा गेर कोणता काय? थांब, इथं आधी कलर दाब.
बॅग फुल दाब.
हो पडला, सोड.
पहिला पहिला हळूहळू सोड, पळवायचंय बघ.
हम्म. एकदम हलवून थिर. आता हाय, आता रेस दाबूच नको, इथनं वाळवायची तुला.
हम्म.
हा
थोडीशी दाब कॅन काही.
मला अंदाज लागा नाही तुमचा.
मला पण शिकायची मोठी गाडी. आणखी रेस ती सॉरी हळू पी की थोडीशी तर गाडी गाडी चालत ती दाब की रेस.
नको लय ताणू,
हा सोडायची बघ.
पळवायलाच मिठी. हा गेम खेळतोय त्यानं, काय गेम मधली गाडी चाल कशी ताणतो पळवतो,
गेम मधली गाडी फार लई स्पीड असते.
लय स्पीड असत हिच.
कुठे काय मग कमी हो, माझी तर पंचेचाळीस ते पन्नासची स्पीड असते.
दा थांबे, ब्रेक दाब, ब्रेक दाब. सर हे वाढायचं झालं की म्हणजे पुढे जात नाही. अन्याला दिली थोडी गाडी. कसं वाटलं अन्या? एवढी चालवली पण पहिल्यांदाच कसं वाटलं?
चांगलं वाटलं.
हा
मला वाटलं नव्हतं येईन पण आली.
हा असं वाटलं
अरे नाही तर माझा जीव खालीवर होत होता. मी तर दरवाजा बिरवाजा खिडक्या बिडक्या सगळ्या उघडून उघडून बसलेली.
कशाने जीव खालीवर होता?
दाडका गेल्या उडी मारून पळून जाईल.
होय
नाही गाडी बिडी पलट पलटली बिलटली तर उडी मारायची खिडकीतनं, दरवाजा उघडा बिघडा.
असं करा बघा नेहमीचा कसा प्लेन.
नाही नाही बाबा, किती काम आलाय.
घाम आला, एसी बंद होता.
नाही मग मी सुपरमॅन कसा असा येतो लगेच. मग मी सगळ्या त्या गाडीतनं निघले असते, तुम्हाला पण वाचवलं असतं. आली गाडी.
कशी बसली ती निवांत.
बाबा त्यांनी व्हिडिओ दाखव मी गाडी चालवलेला.
अन्याने गाडी चक्क चालवली माहिती आहे तुला?
चिवी तिकडे मालिका बोलत बसली ती मम्मी.
होय चिवे, काय ग चिवे? हा हा हो हो हा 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 झोपाय चाललंय ते हिरबळ आराम.
चला म्हणलेलं हे आल्या नाही तर आम्ही कोल्ड
मालिका
का का गाली नाही?
कॉफी, लस्सी, बर्गर खाल्ला.
काय बोलला?
बर्गर, कोल्ड कॉफी
आम्हाला आणला असं आम्ही खाल्ला असतं की का?
शंभर रुपयाचा एक होता. हे तर आणला असता आमचं पैसे संपला असतं.
काय तुम्हाला आणलं नाही तर
अ- अरे पण आम्ही आईस्क्रीम दहा हजार रुपयाची खाल्ली असती उन्हाकाराची.
ही ही म्हणलीच नाही ती का?
आम्ही कोल्ड कॉफी पिऊन आलो पन्नास रुपयाची.
पन्नास वाले कोल्ड कॉफी गेली.
हे निघ बाहेर.
मम्मी लगेच वा- हे जायली
यांच्या लक्षातच नाही आलं आपल्या आणाय पाहिजे होती ते.
होईल का?
काय बिल बिल्लाजी आहे ती.
खात्यात का नाही म्हणलं ना.
काय आमची तोंड धरली होती होय.
परत दाबेली पण खाऊन आलो.
आ- आम्ही खरं आम्हाला चिकन थाळी खायची
झालेले बाहेर.
लय खाल्लं काय बी.
होती पण मम्मी आम्हाला खरं चिकन थाळी खायची होती पण हॉटेलच बंद.
चिवीला चिवीला चल म्हणलं होतं का नाही आली?
पण
चिकन बिर्याणी पण खायची होती.
आणलं चल म्हणलेली आणि आली नाही.
बर गप, रडू नको, परत नेतो तुला. गप नको रडू तुला नाही.
हा रडत असेल हो बाहेर.
तिने मगाशी दवाखान्यात गेलो, आईस्क्रीम खाल्ली.
होय बर गप आणि नको रडू.
कुठं पण गेलता, गाडी पण नव्हती घरी.
चिवी कोल्ड कॉफी
कोल्ड कॉफी हो, कोल्ड कॉफी तर कसली लागली. या जेवायला, या जेवायला संध्याकाळ झाले.
जेवायचं संपत आलं.
या जेवायला
ए अरे पुढं बघ की अण्णा.
आता शिकता सुरुवात आहे म्हणा. होय, कसं लागतंय जीव? भात छान. कसं लागतोय नेने?
छान.
बर्गर खाऊन आली, हा लसी पिली.
आता कवर सांगता
मम्मी जेलस होती बरं का.
का सारखंच आपलं तीच तीच सांगत बसता या.
या वाट्यावर निवांत जेवतोय. अनुष्का, अनुष्काला बी भात आवडतात. आमच्यात भात बी आहे स्पेशल. भाकरी खाल्ल्या सगळ्यांनी, आता भात घेतलाय सगळ्यांनी.
भात, वरण, वांग्याची भाजी, भाकरी बाजरीची.
नाही बेसन नाही.